नवीन शेतकऱ्यांनी contract farming केली पाहिजे का स्वतःच असं शेड बनवून करायला पाहिजे?
नाही, स्वतः केलं तर मग त्यांचा बेनिफिट वाढेल. 2-3 एकरवाला तर त्यांनी अवश्य पोल्ट्री केली पाहिजे. पूरक उद्योग त्यांनी केला पाहिजे. म्हणजे कसं आहे, चलन फिरतं, दोन पैसे त्याच्या प्रपंचाला होतील आणि बाकी सगळे कंपनीकडे असतं पण.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं शेती संकल्प या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज अशाच एक नवीन शेतीपूरक व्यवसाय शोधात आलेलो आहे, बॉयलर कॉन्ट्रॅक्ट पोल्ट्री फार्मिंगवर. तर हे जवळपास भरपूर वर्षापासून व्यवसायात कार्यरत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की contract farming कशा प्रकारे केली जाते आणि खरंच ती परवडते का, त्याच्यापासून महिन्याला किंवा वर्षाला लाखोंचा नफा मिळवला जातो का, तसेच कोणत्या कंपनीशी contract farming केली पाहिजे आणि यांचं नियोजन कशा प्रकारे चालतं याविषयी संपूर्ण व्हिडिओ आहे ना आजचा भारी होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण अशाच आपल्या या चॅनलवर शेतीपूरक व्यवसायाविषयी व्हिडिओ टाकत राहतो, तेही व्हिडिओ पाहत जा आणि व्हिडिओमध्ये काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार सर.
नमस्ते.
सर्वप्रथम आहे ना शेतकरी बांधवाला आपलं नाव आणि इथला पत्ता सांगा.
हां, मी उत्तमराव एकनाथ डांगे, राहणार दहेगाव, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
तर सर, आता आपण या व्यवसायात कधी बसून काम करतोय?
2000 नोव्हेंबर 2014 पासनं मी पोल्ट्री सुरू केलेली आहे.
म्हणजे जवळपास
11व्या वर्षात पदार्पण केलं आहे.
म्हणजे 11 वर्षापासून या व्यवसायात कार्यरत आहे.
हो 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 हो.
तर आपण हे शेड बांधले किती बाय कितीचे?
हे 200 फूट लांब आणि 30 फूट रुंद, 6000 स्क्वेअर फीटचा एरिया आहे टोटल.
साधारण याच्यामध्ये मग किती पक्षी ठेवू शकता तुम्ही?
आता ते ऋतुमानानुसार असतं. हे हिवाळ्यात त्यांना जरा जागा भरपूर लागते, तर साधारण 5-1 हजारपर्यंत पक्षी ठेवतात ते कंपनी.
म्हणजे 5000ची कॅपॅसिटी आहे बघ.
हो, 5पर्यंत आहेच.
तर आता तुम्ही 11 वर्षापासून व्यवसाय करताय, तर मग याच्यापूर्वी तुम्ही कोणता व्यवसाय करतात का शेती करत होता काय करत?
नाही, मी या अगोदर नोकरीला होतो गणेश सहकारी साखर कारखान्यात. रिटायरच्या अगोदरच एक प्रकरण टाकलं होतं SBIला आणि साधारण रिटायरमेंट नंतर मग ही पोल्ट्री मी बांधली. काहीतरी पूरक उद्योग पाहिजे, काहीतरी आपल्या मेंदूलाही काम पाहिजे, थोडंसं हालचाल होते या दृष्टीने एक पूरक व्यवसाय म्हणून सुरू केला.
आता सर, आम्हाला एक सांगा की सुरुवातीपासून contract farming करत होते का आता contract farming करायला?
नाही, पहिल्यापासून contract farming करतोय.
म्हणजे सुरुवातीपासून contract farming.
सुरुवातीपासून contract farming.
ते contract farming तुम्ही कोणत्या कंपनीशी करताय?
आता हे व्यंकटेश्वर हॅचरीज प्रायव्हेट लिमिटेड याच कंपनीत पहिल्यापासून आहे मी.
हां हां
ॲग्रीमेंट वगैरे सगळं त्यांच्याकडेच आहे माझं टोटल.
हम्म. हां. आता एक कंपनीच तुम्ही contract farming करता, ते यात मग तुमचं दिवसभराचं शेड्यूल कशा प्रकारे राहतं कामकाज?
शेड्यूल साधारण सकाळी एकदा 6 नंतर थोडंसं त्यांचं पाणी बदलणं, नंतर रॅकिंग करणं, हे चाळणी म्हणतो त्याला आपण.
हां हां हं.
त्यानंतर भांडे वगैरे साफ करणं, नंतर जे खाद्य असतं ते टाकणं आणि नंतर दिवसभर त्यांना थोडंसं लेवल कमी झाली खाद्याच्या भांड्यात तर ते थोडंसं हलवून देणं.
हम्म.
म्हणजे असं एकदा 10 नंतर साधारण पक्षी उठवणं, त्यांना थोडंसं पाणी सिस्टीम ॲटो आहे, फक्त जे खाद्य आहे ते मॅन्युअल आहे.
हं, हं. हा, खाद्य मॅन्युअल आहे बुवा.
तर मॅन्युअल आहे, तर ते थोडंसं संपलं म्हणजे 1.5-2 तासाला ती भांडी हलवून देणं, असं मग एक दिवसभर मग हे चालतं.
हं. हां. दिवसभरात नियोजन
आणि संध्याकाळी पण तेच रिपीट होतं, पाणी बदलणं, भांडी साफ करणं, खाद्याचे भांड्यात खाद्य टाकणं आणि रात्री पण जरा जोपर्यंत आपण जागे आहोत तोपर्यंत भांडे हलवणं, पक्षी उठवून देणं.
तेच रुटीन आहे. हां हां. हा, म्हणजे फेरफटका मारावा लागतो बुवा.
हो हो हो, त्यांना जरा असं उठवावं लागतं, म्हणजे मग ते खातात, फीड चांगल्या प्रकारे खातात.
हम्म, हम्म.
आणि या ब्रुडिंग पिरियडमध्ये 15 एक दिवसापर्यंत खाद्य हे त्यांना अगदी व्यवस्थित दिलं पाहिजे, म्हणजे मग वेट वगैरे वेट गेन मिळतो चांगल्या प्रकारे.
हम्म. हम्म, हम्म. आता सर, आम्हाला एक सांगा की हा जो पक्षी आहे, तो आता किती दिवसाचा आहे साधारण?
आता हा 6 दिवसाचा झालेला आहे.
6 दिवसाचा.
हो हो हो.
म्हणजे किती दिवसाचा असताना तो आणला जातो इथं फार्म?
हा अगदी हॅचरीजमधनं डायरेक्ट जवळजवळ सेटवरच येतो.
हा, म्हणजे
तिथनं 4 एक तास होतात साधारण, 4 ते 6 तास.
म्हणजे सर, आम्हाला एक सांगा की हा पक्षी किती दिवसात विक्रीला तयार होतो?
हा विक्रीला साधारण 45, म्हणजे तसा 42 ते 45 मध्ये विक्री केली जाते साधारण.
हा हा हा.
म्हणजे साधारण 2.5 किलोच्या पुढे जातो तो पक्षी साधारण.
म्हणजे 2.5 किलोच्या वर त्याचं वजन होतं बा साधारण.
हो, 2.5 किलोच्या वरती वजन जातं त्याचं.
आता हे contract farming संपूर्ण कंपनीच राहतं का?
हा, कंपनी सगळं देत आहेत.
चिक्स देतात, सगळं त्यांचं फीड वगैरे, मेडिसिन, डॉक्टर, त्यांचे डेली व्हिजिट असते डॉक्टरांची दिवसातनं.
हां, हां. हां. हां, हां.
ते काही जी मॉर्टॅलिटी होते मग त्या मॉर्टॅलिटीचं PM करतात.
हां, हां.
काही रोगराई त्यातून निष्पन्न झालं तर मग तशी औषधं वगैरे देत आहेत.
म्हणजे संपूर्ण कंपनीच प्रोव्हाइड करते.
डेली सगळं कंपनी प्रोव्हाइड करते.
हां, हां.
फार्मर जो आहे तो फक्त त्यांचं पालन पोषण करतो, मोठे करणं एवढी जबाबदारी फार्मरची.
हां, म्हणजे त्यांना सांभाळून मोठे करणे. विकायचं नियोजन पण कंपनीचेच राहतं.
हो, सगळं विक्री पण पूर्णपणे कंपनीच करते.
हं.
सगळं त्यांच्याकडेच असतं विक्री.
हं.
त्यांचे डॉक्टर असतात, त्यांचे लाईन सुपरवायझर असतात, पेमेंट जागेवर होतं, सगळे पक्षी अगदी मोजून दिले जातात आणि ऑनलाईन आहे.
हो.
इकडं कस्टमर कुठलाही असला तरी त्याला सगळं ऑनलाईन असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
आता सर, contract farming करतायत तर मग प्रॉफिटचा रेशो कशा प्रकारे राहतो फार्मरला, कशा प्रकारे?
प्रॉफिट हा FCR वर अवलंबून आहे बरं का.
हं.
FCR जर कमीत कमी राहिला तर चांगलं पेमेंट निघतं आणि FCR वाढला म्हणजे आणि FCR का वाढतो, मरतूक जर जास्त झाली म्हणजे किंवा पक्षी मोठा होऊन जर मेला तर मग FCR फार वाढतो आणि तो फटका मग फार्मरलाही बसतो, कंपनीलाही बसतो.
हं, हं.
ह्या क्लायमेटमुळे आता मागच्या लॉटला जवळजवळ सगळ्यांनाच खूप त्रास झाला, म्हणजे अगदी फेल्युअरच गेला मागचा लॉट माझाच.
हं. हं, हं.
म्हणजे साधारण झालेला खर्च सुद्धा माझा वसूल झाला नाही मागच्या लॉटचा, कारण थंडी फार पुढं बरीचशी डिसीज झाले आणि शेवटी मी निर्णय घेतला हे अजून लॉसमध्ये जाण्यापेक्षा मॅनेजरला म्हटलं आता हे तुम्ही लिफ्टिंग करून घ्या, याची विक्री करून टाका.
हं, हं. हं, हं. हं.
म्हणजे अधिक तोट्यात जाण्यात मजा नाही, कारण शेवटी तो भूदंड हा फार्मरला बसतो, हो, शेतकऱ्याला बसतो.
हां, शेतकऱ्याला बसतो.
त्यामुळे त्यांना जरा 10 दिवस मी बिफोर विक्री करायला सांगितले, तर मॉर्टॅलिटी 10 ते 11 टक्क्यापर्यंत गेली.
हं.
आणि मोठा पक्षी जेव्हा मरतो तेव्हा मग FCR फार वाढतो, पेमेंट मायनसमध्ये जातात.
हां, हां, हां. म्हणजे मोठा पक्षी मेल्यावर जास्त तोटा होतो.
हो.
याच्यात मग कंपनी काही प्रमाणात मरतुकीवर काही सूट देते का नाही?
कंपनी नाही, 5 टक्क्यापर्यंत फ्री असतं, कंपनी काय चार्ज करत नाही.
हां, हां.
आणि 5 टक्क्याच्या पुढे गेल्यानंतर कंपनी मग पर बर्ड पर चिक्स पैसे वसूल करतात फार्मरकडनं.
हां, हां.
अगदी म्हणजे ते ॲग्रीमेंटमध्येच आहे, ते काही चुकीचं आहे असं काही नाही आहे.
हां, ते आहे.
परंतु क्लायमेटमुळे आता फक्त माझा मागचा स्लॉट असा झाला 10 वर्षात <laughs> काही इतकी 11 टक्केपर्यंत मॉर्टॅलिटी गेली, नाहीतर कधीच नाही.
हं, हं. हां, हां.
नाहीतर 5 टक्क्याच्या आतच नेहमी मॉर्टॅलिटी राहायची, त्यामुळे पेनल्टी वगैरे हा प्रश्न येत नव्हता.
हं, हं.
त्यामुळे रिझल्ट पण चांगले यायचे, पेमेंट पण बऱ्यापैकी यायचं.
हा, रिझल्ट पण.
साधारण फारसे पैसे काही यात मिळत नाहीत बरं का शेतकऱ्याला तरी.
हं.
कंपनीचं नाही मी सांगू शकत, परंतु शेतकऱ्याला बा फार मोठा पैसा मिळतो अशातला भाग नाही.
हं, हं. हं, हं.
पण बरं आहे वा, तेवढंच काहीतरी हे आपल्यालाही जरा फार्मरला थोडंसं पूरक म्हणून जरा आर्थिकदृष्ट्या मदत होते.
हं. तरी साधारण किती मिळू शकतं बा 5-1 हजार पक्ष्यांवर?
हा, साधारण 20-1 हजार रुपये राहतात साधारण.
हा, सगळा खर्च वाच जातो बा आपला.
हो हो खर्च वजा जातात.
आता मग तुम्ही याचे वर्षाकाठी किती लॉट काढता तरी?
वर्षाकाठी साधारण बरं का 4 ते 5 लॉट निघतात बरं का.
हं, हं.
आणि त्यात थोडंसं क्लायमेटवर अवलंबून असतं. पावसाळ्यात वगैरे रस्त्याची आपली इथं गैरसोय असल्यामुळे मग 3 एक महिने मी पक्षी टाकत नाही.
हं, हं. म्हणजे लॉट नाही काढत ते.
हो, त्यामुळे मग माझे 4 एक लॉट निघतात साधारण.
वर्षात 4-5 लॉट काढतो बा.
हो, 4 ते 5 काढतो साधारण.
तर आता सुरुवातीला तुम्ही या शेडवर किती इन्व्हेस्टमेंट केली?
साधारण 15 एक लाख रुपये इन्व्हेस्टमेंट झाली होती.
हं, हं.
13ला 14लाच बांधकाम केलं मी.
हं, हं.
14ला स्टार्ट केलं आणि नोव्हेंबर 14ला पोल्ट्री स्टार्ट केली. 15 एक लाख रुपये मला टोटल इन्व्हेस्टमेंट लागली होती.
आता खाली तुम्ही कोबा पण केलेला आहे ना?
कोबा केलेला आहे, पूर्ण दगड भरलेला आहे, कारण इथं थोडंसं डीप सॉईल असल्यामुळे.
हं, हं. हं, हं. आणि आता उन्हाळ्यात काही त्रास होतो का याच्यात, क्लायमेट चेंज?
हो हो, उन्हाळ्यात उन्हामुळे एकतर वजन वेट गेन मिळत नाही बरं का.
हं, हं.
ते जे खाद्य खातात त्याचं रूपांतर मांसात होत नाही या क्लायमॅटिक, त्यामुळे उन्हाळ्याची लॉट फेस टू फेस होतात.
हा हा. हं, हं.
म्हणजे झालेला खर्च साधारण शेतकऱ्याला मिळतो. फारसं काही म्हणजे किरकोळ स्वरूपात मिळतो उन्हाळ्यातले लॉट.
हा, किरकोळ. आता मग तुम्ही टेम्परेचर कशा प्रकारे मेंटेन केलं जातं?
हा, आता टेम्परेचर वरती रेन पाईप आहेत.
हं, हं.
आता पूर्ण बारदान टाकलंय 200 वर, रूफवर जे आहे जवळजवळ 1000 एक पोती बारदान टाकलं.
हं, हं.
त्यावर आता रेन पाईपने पाणी सोडतो.
हं, हं.
खाली फॅन आहेत, सिलिंग फॅन आहेत, मोठे फॅन आहेत.
हा.
त्यामुळे यावर्षी जरा चेंजेस केले, त्यामुळे बघूया काय रिझल्ट मिळतात त्या उन्हाळ्याच्या लॉटचे.
हं. आता हे संपूर्ण पाणी ऑटोमॅटिक आहे ना?
हो, हे ॲटो आहे सगळं पाणी ॲटो सिस्टीम आहे.
अच्छा.
वरती टँक आहे पाण्याच्या, ओव्हर हेड टँक आहे, ओव्हर हेड टँकला अटॅच आहे.
पाणी. हं, हं,
पाणी ॲटो आहे. फीड जे आहे ते मॅन्युअली आहे.
हं.
सकाळ संध्याकाळ फीड टाकतो साधारण.
आता साधारण दिवसातून किती वेळ द्यावा लागतो यांना मग?
नाही, इथं असं फार वेळ काम नसतं बरं का.
ठीक.
सकाळी एक साधारण 1.5 ते 2 तास, 2 तास त्यांचं काम होतं.
हं, हं.
मग कोणतरी एक जण थांबला, पक्षी थोडी उठून देणे किंवा मग भांडे हलवणं.
हा, म्हणजे चक्कर मारणे मध्ये फक्त.
हा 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 असं जास्त कष्टाचं बोजाचं असं काही नाही, पण मिनिमम एक माणूस राहावं लागतं, थांबावं लागतं अगदी.
हं. यांना सुरुवातीला ब्रूडिंग करावं लागते ना?
हो, यांना पहिलं जवळजवळ 12 एक दिवसाचं राहतं ब्रुडिंग. जसं क्लायमेट नुसार त्यांना टेम्परेचर मेंटेन करावं लागतं. 32-33 डिग्री टेम्परेचर लागतं, ठेवावं लागतं.
ठेवावं लागतं.
लाईट गेल्यावर मग कोळसा वापरतो, डबे वगैरे असं मग ठेवून.
तुम्ही कडानी पडदे वगैरे पण केलेले, तर मग हे आता उन्हाळ्यात तुम्ही वर घेता काय खाली राहून देता?
हो. खाली खाली उन्हाळ्यात खाली घेतो. आता पक्षी लहान आहे म्हणून थोडंसं 1 फूट ठेवला.
हम्म,
एखादी गार झुळूक आले तर यांना सर्दी वगैरे होऊ नये. हे तसं फार डेलिकेट आणि फार क्लिष्ट काम आहे बरं का.
हम्म.
इतकं म्हणजे थोडंसं जरी दुर्लक्ष झालं तरी इफेक्ट यांच्यावर लगेच जाणवतो आणि त्यात मग मॉर्टॅलिटीचं प्रमाण वाढतं, वेट गेन मिळत नाही.
नाजूक काम आहे. हम्म,
तसं खूप नाजूक व्यवसाय म्हणायला वाटतं ते सोपं पोल्ट्री, परंतु फार डेलिकेट आहे हा विषय तसा.
हम्म. हा, बारीक सारीक गोष्टीवर काम केलं पाहिजे.
फार बारीक सारी गोष्टी आहे.
हम्म.
खूप त्यांचे व्हॅक्सिनेशन आहे, इतर मेडिसिन आहे, अगदी सारखं त्यांच्यावर लक्ष ठेवावं लागतं, तेव्हा ते सक्सेसफुल होतात. थोडंसं दुर्लक्ष जर झालं तर मग लॉसमध्ये जातो लॉट.
म्हणजे शेतकऱ्यांनी जेवढी त्यावर लक्ष दिलं तेवढंच त्यांना नफा भेटू शकतो.
हो, तेवढा नफा होतो. जेवढं लक्ष द्याल तेवढं प्रॉफिट वाढतो.
हं. आता मग आपल्या महाराष्ट्रात सध्या कोणकोणत्या कंपन्या आहेत?
आणि कंपन्या बरेच, मी तर म्हणतो 15 ते 20 कंपन्या असाव्यात.
हं, हं,
भरपूर भरपूर कंपन्या आहेत मार्केटमध्ये बरं का.
हं.
प्रत्येकाचं आता म्हणजे वेगवेगळे आता आहेत त्यांच्या
पॉलिसी वगैरे. नवीन शेतकऱ्यांनी contract farming केली पाहिजे का स्वतःच असं शेड बनवून हे करायला पाहिजे?
नाही, स्वतः केलं तर मग त्यांचा बेनिफिट वाढेल, कारण रोजगार जे कॉन्ट्रॅक्ट तो तो पैसा वाचतो.
हं, हं, हं.
आणि स्पेशली व्यक्तिगत म्हटलं का मग आणखीन थोडासा
माणूस हं, जोमाने काम करतो.
लक्षपूर्वक करतो ना. हा, जोमाने करतो. त्यामुळे हे अगदी जे सर्वसामान्य शेतकरी आहे, 2-3 एकरवाला, तर त्यांनी अवश्य पोल्ट्री केली पाहिजे.
हं, हं,
पूरक उद्योग त्यांनी केला पाहिजे. म्हणजे कसं आहे, चलन फिरतं, दोन पैसे त्याच्या प्रपंचाला होतील आणि बाकी सगळे कंपनीकडे असतं.
हं, हं. हां, हां.
आपण फक्त जरा सांभाळणे, टाइम टू टाइम व्यवस्थित केलं, मेडिसिन वगैरे, तर शक्यतो फेल्युअर जात नाही बरं का.
सांभाळ करणे आणि मोठे करणे. हं. लक्ष वगैरे देणे. हं, हं. पण हे वातावरणामुळे बरं.
हे आता हे मागचं महिनाच, 2 महिन्यापूर्वी जास्त अति थंडी होती ना, अगदी 7-7 डिग्रीवर टेम्परेचर यायचं आणि पक्षी लहान म्हटलो त्यात ऑटोमॅटिक ते मग मरतात.
हं, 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 हं.
त्यांना एवढे टेम्परेचर मेंटेन होईना.
मॉर्टॅलिटी.
मी खूप तसं कोळसा वगैरे खूप प्रयत्न केला तरी माझी मॉर्टॅलिटी बरं म्हणजे इथपर्यंत गेली नाही, तर कधीच गेली नाही, एवढ्या 10 वर्षात गेली नाही.
हं, हं. झाली.
कारण हिवाळा असतोच ना प्रत्येक वर्षी, पण फर्स्ट टाइम एवढं मॉर्टॅलिटी झाली.
चालेल सर, अतिशय छान माहिती दिली, त्याबद्दल आपले शेती संकल्प युट्यूब चॅनलतर्फे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.